शेतकऱ्यांच्या एक लाख साठ हजार रुपयेपर्यंतच्या कर्जासाठी मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज इथं केली. बीड जिल्ह्यातील किसान क्रेडीट कार्डच्या डिजिटल प्रकल्प जनसमर्थाचा शुभारंभ दु दृकश्राव्य प्रणालीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केली. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे आहे. डिजिटल क्रांतीचा वापर शेतकऱ्यांसाठी करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या डिजिटल प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती येणार आहे, असंही मुख्यमंत्री शिंदे यावेळी म्हणाले. कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बीड जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांच्या खात्यात किसान क्रेडीट कार्डच्या माध्यमातून थेट रक्कम एका क्लिकद्वारे जमा करण्यात आली. किसान क्रेडीट कार्डच्या डिजिटलायझेशनच्या या जनसमर्थ प्रकल्पासाठी देशातील दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातील महसूल, कृषी अशा विविध विभागांनी एकत्र येऊन गेल्या काही तासात चार लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांची नोंद करून त्यांचे फॉर्म्स फार्मर्स I D तयार केले आहेत. याकरिता दोन ॲपचीही निर्मिती करण्यात आली आहे. या प्रणालीद्वारे शेतकऱ्याला कागदपत्र विरहित आणि घर बसल्या अल्पमुदतीच्या कर्जासाठी अर्ज करता येतो. याशिवाय या आय डीमुळे त्यांना शासनाच्या अन्य योजनांसाठीही अर्ज करणं आणि लाभ घेणं सुलभ होणार आहे. ॲग्रीस्टॅक सी पी एम यू यांच्याकडून या प्रकल्पाचं कार्यान्वयन केलं जात आहे. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, आमचं सरकार सर्वसामान्यांचं आणि शेतकऱ्यांचं आहे. हे सरकार बळीराजाचं आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी, गारपीट अशा नैसर्गिक संकटात आपण त्यांना भरभरून मदत केली आहे. आपला देश कृषीप्रधान आहे. आपण शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानूनच सर्व योजनांचे नियोजन करतो आहोत. शेतकऱ्यांना गेल्या दीड वर्षात पंचेचाळीस हजार कोटींची मदत आपण केली आहे. सिंचनाचे एकशे वीस प्रकल्प मार्गी लावले आहेत. यामुळे राज्यातील पंधरा हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. शेती, माती आणि शेतकरी यांच्याशी आपली नाळ जोडलेली आहे, असं सांगून मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्य सरकार राबवत असलेल्या एक रुपयात पीक विमा, जलयुक्त शिवार अशा योजनांचीही माहिती दिली. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कृषी क्षेत्राचा विकास करण्याचा संकल्प केला आहे. यामुळेच डिजिटल क्रांतीचा वापर शेतकऱ्यांसाठी आणि कृषी क्षेत्रासाठी करण्याचा हा त्यांच्या संकल्पनेतील प्रकल्प देखील शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती आणणारा ठरेल. शेतकरी बळीराजा हा अन्नदाता मायबाप आहे. आम्ही सदैव त्याच्या पाठीशी उभे राहणार असल्याचा पुनरुच्चारही मुख्यमंत्र्यांनी केला. शेतकऱ्यांच्या कर्जासाठी लागणारे मुद्रांक शुल्क माफ करण्याच्या मुख्यमंत्री शिंदे यांच्या घोषणेचे कृषी मंत्री मुंडे यांनी स्वागत केले. या निर्णयाचा पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा निश्चितच दिलासा मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.